पसरला. आज अन्यायाचा काळोख जगभर पसरला, त्या काळोखात मात्र माणूस स्वतःलाच विसरला. आज अन्यायाचा काळोख जगभर पसरला, त्या काळोखात मात्र माणूस स्वतःलाच विसरला. त्या स्वतःला विसरलेल्या माणसाला पुन्हा एकदा भानावर आणायचंय. त्या स्वतःला विसरलेल्या माणसाला पुन्हा एकदा भानावर आणायचंय आणि त्या अन्यायाच्या काळोखाला उगवता न्यायाचा सूर्य मला दाखवायचंय. म्हणून सांगतो मित्रा, त्यामुळंच मला वकील व्हायचंय. म्हणून सांगतो मित्रा, त्यामुळंच मला वकील व्हायचंय. आज माझ्या भारतातील गोरगरीब जनता उपाशी पोटी आणि बेघर झोपते. अहो, आज माझ्या भारतातील गोरगरीब जनता अजून सुद्धा उपाशी पोटी आणि बेघर झोपते, पण त्याच गोरगरीब जनतेची व्यथा त्या पंचपक्वान्न खाणाऱ्या वातानुकूलित श्रीमंतांना कुठे कळते? अहो, आज माझ्या भारतातील गोरगरीब जनता अजून सुद्धा बेघर आणि उपाशी पोटी झोपते, पण त्याच गोरगरीब जनतेची व्यथा त्या पंचपक्वान्न खाणाऱ्या वातानुकूलित श्रीमंतांना कुठे कळते?